हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत थालीपीठ रेसिपी. तर थालीपीठचं आपण बनवणार आहोत कोथिंबीरचे आणि बेसन पीठ आणि ज्वारीच्या पिठाचे. तर बघू शकताय, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि साफ केली आहे, थोडीशी सुकू पण दिली आहे. आता त्याला एकदम बारीक कट करायचं, जेवढं बारीक होईल तेवढं एक व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचे कोथिंबीर. आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे ते घेऊया. तर हिरव्या मिरच्या घेतल्या, जसं तिखट खाल तुम्ही तसं मिरच्या घ्यायच्यात. थोडंसं अद्रक टाकायचं आहे, थोडंसं लसण टाकायचं आहे, याला वाटून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर आपली छानपैकी कट करून झालेली आहे. आता कांदा लागणार आहे आपल्याला. तर कांदा चांगले मोठे मोठे 2 कांदे घ्यायचे, ते पण बारीक चिरून घ्यायचेत. कांदा खूप छान लागतो थालीपीठमध्ये. तर बघा, कांदा कट करून झाला आहे. आता आपण जे सारण घेतलं होतं, ठेचा बनवला आहे त्याचा, ते ठेचा टाकून घ्यायचा आहे. थालीपीठ चांगले झणझणीतच छान लागतात. तर बघा, बेसन पीठ घेत आहे, 1 वाटी इतकं बेसन पीठ घेतलं आहे, 1 वाटी इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर जिरे टाकलेले आहेत आणि तीळ घेतले, तिळाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं, छान लागतात. आणि थोडीशी हळद, त्याला मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडं थोडंच पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता थालीपीठ तर बरेच जण कॉटनच्या कपड्यावरच करतात, तर मी हातावरच करत आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि छोटंसं थापटून घ्यायचं आहे त्याला आणि वरतून खालून त्याला तीळ लावून घ्यायचे. तर एकदम छोटे छोटे मिनी थालीपीठ बनवायचेत आणि लहान मुलांच्या डब्यासाठी तर खूपच छान रेसिपी आहे, हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे. तर बघा, त्याला 2-3 होल करून घेतलेत. आता तव्यावर आपण त्याला टाकून घेऊया. आता अशाच प्रकारे 3-4 थालीपीठ एकाच टायमाला होतात, करून घ्यायचेत आपल्याला. तर बघू शकता, एकदम छान असे दिसत आहे. तर मी टाकून घेतलेत. आता त्याला तूप टाका किंवा थोडंसं तेल टाकून व्यवस्थित गॅस थोडासा कमी करायचा आणि एकदम खरपूस असे शेकून घ्यायचेत. लहान मुलांना खूप आवडतील, छोटी छोटी साईज आहे आणि झाल्याच्या नंतर एकदम छान दिसतात ते. बघा, गॅस मीडियम ठेवून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला थालीपीठ. आणि त्या याच्यामध्ये तुम्ही जर गाजर, व्हेजिटेबल्स पण दुसरे टाकले तरी पण खूप छान असे होतात, टेस्ट भारी होते त्याची. तर एकदम छान असे आपले थालीपीठ बनवून रेडी झालेले आहेत. बघा, दोन्ही साईडने एकदम छान असे झालेले आहेत. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याला दह्यासोबत आणि त्याच्यासोबत थोडीशी शेंगदाण्याची चटणी घ्या किंवा सॉससोबत पण खूप छान लागतात.